तर एका कोपऱ्यामध्ये 15-20 मोठ्या मोठ्या दगडाचे मूर्ती अशा कोपऱ्यात पडल्या होत्या. मी विचारलं, या मूर्त्या कोणाच्या आहेत? त्या अँबॅसेडरनी मला सांगितलं की कम्युनिस्ट पार्टीच्या जे मोठे मोठे नेते होते त्यांच्या या मूर्त्या आहेत. इथे क्रांती झाली आणि लोकांनी या मूर्त्या उखडून फेकल्या आणि म्हणून त्या ठिकाणी बगीच्यात आणून ठेवलेल्या आहेत. नेहरूंच्या काळामध्ये कम्युनिस्ट विचारधारा, समाजवादी विचारधारा आणि पुंजीवादी विचारधारा हे तीन मुख्य विचार प्रवाह होते. पण रशियामधून आणि चायनामधून कम्युनिस्ट पार्टी आणि कम्युनिस्ट विचार संपला. मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो तेव्हा चायनाच्या अध्यक्षांनी मला आमंत्रित केलं होतं आणि त्यावेळी पूर्णपणे त्यांनी अमेरिकेची लिबरल इकॉनॉमी स्वीकारली होती. फक्त लाल झेंडा होता. तेव्हा मी त्यांना विचारलं, तुमचा विचार तर वेगळा आहे, मग तुमच्या विचारात हा बदल कसा? तर त्यांनी मला असं सांगितलं की आमच्या देशाच्या विकासाकरता योग्य योग्य असेल ते आम्ही स्वीकार करू. तिकडे चायनामधली कम्युनिस्ट चळवळ संपली, रशियातली संपली, समाजवादी पार्टी पण संपली. एक दिल के टुकड़े हुए हजार, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा, अशी पार्टी समाप्त झाली. तुम्हाला माहिती आहे, त्यावेळी बबनराव ढाकणे साहेब जनता पार्टीमध्ये होते, त्यामुळे जनता पार्टी पण संपली. आणि जी अमेरिकन साम्राज्यवादी विचाराला जुळणारी लिबरल इकॉनॉमीची चळवळ होती स्वतंत्र पक्षाच्या रूपाने, ती पण संपली. पण त्या काळामधलं जे नियोजन होतं ते नियोजन चुकलं. आता मी भारत सरकारमध्ये माझ्या अध्यक्षतेखाली मी आणि वित्तमंत्री यांची कमिटी आहे आणि अनेक उद्योग आहे. एअर इंडियाचे केस आली, 70,000 कोटी रुपयाचा घाटा, hotels, steel factories, power project, mines, जेवढ्या जेवढ्या सरकारने सुरू केल्या त्या सगळ्यांचं दिवाळं पिटलं गेलं. असं म्हटलं जातं की ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी. सरकारला काही व्यापार करणं जमत नाही, पण त्यावेळच्या नियोजनामध्ये जी चूक झाली की त्यावेळी महात्मा गांधी असं म्हणायचे की 90% जनता ही गावामध्ये राहते, त्या गावाचा विकास करण्याची आवश्यकता होती. पण काँग्रेसनी गावाकडे, गाव, गरीब, मजदूर आणि शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही. परिणाम असा झाला, गावात जायला रोड नव्हते, प्यायला पाणी नव्हतं, गावामध्ये शाळा असेल तर शिक्षक नाही, शिक्षक असेल तर शाळेची बिल्डिंग नाही, दोन्ही असेल तर विद्यार्थी नाही, तिन्ही असेल तर शिक्षण नाही.
गावामध्ये दवाखाने नव्हते आणि दवाखाने होते तर डॉक्टर नव्हते, डॉक्टर होते तर नर्स नव्हती, नर्स आणि डॉक्टर होते तर दवाई नव्हती आणि तिने होती तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची हालत होती. मी लहान असताना माझ्या गावात शेतीवर मी डेअरी करता कर्ज घेतलं बँक ऑफ महाराष्ट्रमधून. 6 गाई आणि 2 म्हशी विकत घेतल्या. आणि दुर्भाग्य असं की पहिलं वेत झाल्यानंतर ज्या दिवशी गाय गरम व्हायची त्या दिवशी गावातून डॉक्टर गायब राहायचा आणि ज्या दिवशी डॉक्टर गावात राहायचा त्या दिवशी गाय गरम होत नव्हती. शेवटी डेअरी गुंडाळली, बँड बाजा वाजला, डेअरी समाप्त झाली. कारण काँग्रेसच्या नीतीमध्ये कधी गावाकडे लक्षच दिलं नाही. पण ज्यावेळी मी मुंबईमध्ये मंत्री होतो, ज्यावेळी मला मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, 55 उड्डाण पूल, वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट बांधण्याची संधी मिळाली, त्यावेळी त्या सरकारनंतर मला अटल बिहारी वाजपेयींनी दिल्लीला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की तू एक चांगली योजना तयार कर की हिंदुस्थानमध्ये 6.5 लाख गाव आहेत, त्या गावांना जोडणारी चांगली रस्त्याची योजना तू तयार कर. मी 3 महिने त्या योजनेवर काम केलं. नाबार्डचे अध्यक्ष, रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर, मोठी मोठी मंडळी त्या कमिटीमध्ये होती आणि माझा रिपोर्ट वाजपेयी साहेबांना दिला. आणि 1 महिन्याच्या आत त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी त्या योजनेची घोषणा केली, जी भारत सरकारची फ्लॅगशिप योजना आहे. त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आजही तुमच्या भागात जर गावात रस्ते झाले असतील तर ते प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत झाले. पण जे अटल बिहारी वाजपेयींनी केलं ते पंडित नेहरूंनाही करता आलं असतं. आज शेतकऱ्याच्या शेतीला पाणी नाही आहे. मधल्या काळामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि बावनकुळे साहेब ऊर्जामंत्री झाले. ते माझ्याकडे आले, म्हणजे मी काय करू? मी म्हणलं, पहिलं काम जर काही करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या विजेच्या पंपाची जी वेटिंग लिस्ट आहे ती पूर्णपणे कमी करून प्रत्येक शेतकऱ्याला 15 दिवसाच्या आत विजेच्या पंपाचं कनेक्शन मिळालं पाहिजे, हे पहिले काम करा. बँकेकडून कर्ज घेतलं होतं, विहिरीवर कर्ज होतं, पंप कर्जाने घेतला पण वीज मिळत नव्हती.
आज अशी स्थिती या काळामध्ये घडली की कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. टमाटर, संत्र, डाळिंब स्वस्त आहे, पण ज्यूस महाग आहे. शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही. मी आता नाशिक जिल्ह्यामध्ये होतो, ज्या भागामध्ये शेतकरी संघटनेचं आंदोलन सुरू झालं शरद जोशी साहेबांच्या नेतृत्वाखाली, मी पण त्यावेळी त्यांच्या आंदोलनाला जवळून बघितलं. मी त्यांच्या विचाराने प्रभावित होतो. ते द्रष्टे नेते होते आणि त्या आंदोलनामध्ये एक घोषणा झाली होती. त्यावेळी मी कॉलेजचा विद्यार्थी होतो, त्यावेळी ती घोषणा मोठी इंटरेस्टिंग होती. ती घोषणा काय होती की साहेबाची मुलगी काय म्हणते, शेतकरी नवरा नको म्हणते. 50 एकराच्या शेतकऱ्याला प्रतिष्ठा नव्हती समाजात, पण बँकेत चपराशी बनणाऱ्याला मात्र प्रतिष्ठा, मान, सन्मान होता. हे सगळं घडलं चुकीच्या धोरणामुळे. आणि म्हणून गावं समृद्ध झाली पाहिजे, गावं संपन्न झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, स्मार्ट शहर नाही स्मार्ट विलेज झालं पाहिजे. आणि एवढंच नाही तर गावातल्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या हातात पैसा येणार नाही तोपर्यंत गावातलं रेस्टॉरंट चालू शकत नाही. आर्थिक भाषेमध्ये त्याला म्हणतात क्रय शक्ती, पर्चेसिंग पॉवर. सामान्य माणसाची खर्च करण्याची शक्तीच जर वाढणार नाही तर शेवगावचा उद्योग व्यापार कधी चालूच शकत नाही. तुमच्याकडे ऊस पिकला, कापूस पिकला, तुमच्या हातात पैसा आला तर गावामध्ये कपड्याची दुकानं चालणारा, रेस्टॉरंट चालणारा, दारूचं दुकान सगळं काही चालणार आहे. केव्हा? शेतकऱ्याच्या हातात पैसा असेल तर. पण शेतकऱ्याच्या हातात पैसाच नाही. टोपी भूविकास बँकेकडे गहाण, कुर्ता सहकारी सोसायटीत गहाण, धोतर सावकाराकडे गहाण. कर्जात जन्मतो, कर्जात जगतो, कर्जात मरतो. आणि ही गावं समृद्ध झाली पाहिजे. मी जरी राजकारणात असलो तरी मी 95% सामाजिक काम करतो आणि त्यामुळे मी विदर्भामध्ये जिथे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या भागात काम करतो. आणि मी असं ठरवलं की आपल्या आयुष्यात एकच काम करायचं की या विदर्भातला एकही शेतकरी आत्महत्या करू शकणार नाही, याकरता आपण पूर्ण आयुष्य प्रयत्न करायचा. कठीण आहे पण असंभव नाही आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे. आपल्या आशीर्वादाने मी भारत सरकारमध्ये गेलो आणि म्हणून आपला शेतकरी अन्नदाता, गहू, तांदूळ, ज्वारी, मका लावून आपली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर होऊ शकत नाही. मी स्पष्ट बोलणाऱ्यापैकी आहे, त्यामुळे खरं सांगतो तुम्हाला. पण जरी परिस्थिती बदलायची असेल तर शेतकरी केवळ अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला पाहिजे, वीज तयार करा. केवळ ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला पाहिजे, म्हणजे पेट्रोल डिझेलचा पर्याय देणारा झाला पाहिजे. केवळ इंधनदाता नाही तर आपला शेतकरी हा खऱ्या अर्थाने हवाई इंधनदाता झाला पाहिजे. आणि हवाई इंधनदाता नाही तर बिटुमिनदाता म्हणजे डांबर तयार करणारा झाला पाहिजे. आणि मला तुम्हाला सांगताना आनंद होतोय की आता CNG पण शेतकरी तयार करायला लागला. मी जेवढं काही सांगितलं, ज्याला संशय असेल ते माझ्याकडे या, मी तुम्हाला सगळं दाखवून देईन. माझ्याकडे टोयोटो कंपनीची इनोव्हा आहे, एक दिल्लीत आहे, एक नागपूरला आहे. तांदूळापासून, मक्यापासून, उसाच्या रसापासून, मळीपासून, बांबूपासून, बायोमासपासून इथेनॉल तयार व्हायला लागलं. आणि माझ्याकडे जी इनोव्हा आहे ती 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते, प्रदूषण शून्य. आणि पेट्रोलच्या तुलनेत जर विचार केला तर पेट्रोलमध्ये जेवढं ॲव्हरेज मिळतं, पेट्रोलचा रेट आणि इथेनॉलचा रेट पाहिला तर पेट्रोलचा भाव 25 रुपये लिटर येतो. मी या देशामध्ये ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मीच त्याचा मंत्री असल्यामुळे मी सगळ्या कार मालकांना बोलवलं, उत्पादकांना, आणि मला आनंद आहे की पुढल्या 6 महिन्यामध्ये Tata, Mahindra, Suzuki, Toyota, Hyundai या पाचही कंपन्या आपल्या फ्लेक्स इंजिनवरच्या 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलच्या गाड्या मार्केटमध्ये आणणार आहे. मी इंडियन ऑइलला विनंती केली, त्यांनी इथेनॉलचे 400 पंप महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेश या 4 राज्यात पहिल्या फेजमध्ये 400 पंप उघडण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. आणि एवढंच नाही तर आता Bajaj company, TVS, Hero, Honda यांनी 100% इथेनॉलवर चालणाऱ्या स्कूटर आणि मोटरसायकल आणि ऑटो रिक्षाही तयार केल्या आहे. आणि एवढंच नाही तर 2-3 महिन्यापूर्वी, आजकाल सगळे मोबाईलवर सगळं ऐकत असतात, मी नशीबवान आहे, मला आता यूट्यूबने गोल्डन डिस्क दिली, कारण 25 करोड लोक मला ऐकतात आणि त्यातून मला 3 लाख रुपये महिना मिळतो. रोज बघत जा, तुम्ही बघत राहा तर माझे आमदार.